लोकसभेच्या निवडणुकीचं बिगुल वाजलंय आणि एकंदरीत पाहिला गेलं तर ज्या काही सभा होतात, ज्या काही चर्चा होतात त्या सर्वसामान्य नागरिकांच्या विकासावरून होतात. मात्र परळीमधील जे काही गल्ल्याबोळ्या आहेत किंवा मुख्य मार्ग आहेत, या मुख्य मार्गाच्या जे काही रस्त्याची कामं हे झालेत का, या संदर्भात एकंदरीत चर्चा जी आहे ते एकंदरीत पाहायला मिळत आहेत. आणि दुसरीकडे पाहायला गेलं तर हे रिक्षावाले आपल्यासोबत आहेत. खरं तर एक 5 वर्षामध्ये ज्या ज्या ठिकाणी तुम्ही पॅसेंजर वगैरे सोडायला जातात त्या ठिकाणचे काही रस्ते किंवा नाल्या हे एकंदरीत 5 वर्षामध्ये झाले तर तुम्हाला दिसायला लागले का किंवा होत असलेले कामं दिसत आहेत?
हो, चांगले चांगले झाले काम.
बर.
हो, रस्ते चांगले आहेत.
म्हणजे कुठंतरी 5 वर्षामध्ये परळीमध्ये देखील बदल होत चाललाय. होईल बदल?
हो, व्हायला.
ते कामाची क्वालिटी, दर्जा हे देखील आहे व्यवस्थित जमते.
हो, चांगली आहे, बरोबर आहे.
एकंदरीत पाहायला गेलं तर आणखीन दुसऱ्या रिक्षावाल्यांना विचारू, काय ज्यावेळेस तुम्ही पॅसेंजर घेऊन जातायत, गल्ल्याबोळ्याने त्यांना सोडतायत, रस्त्याचा वगैरे विकास झालाय, रस्त्याचे कामं चालू आहेत, नाल्याचे वगैरे चालू आहेत?
रस्ते चांगले आहेत, प्रत्येक ठिकाणी रस्ता चांगला झाला आहे आणि कामं चालू आहेत. चंबरचे कामं चालू आहेत. ते चंबरच्या कामामुळे थोडी अडचण येते रस्त्याची. तेवढं चंबरच्या कामाला थोडी अडचण येते रिक्षावाल्याला. गल्ली बोळ्यामध्ये जाण्यासाठी चंबर आहे, ते खड्डे खणलेले, ते कुठं खणलेत, कुठे रस्ते खराब आहेत. रस्त्याचे कामं सध्या चालूच आहेत. तर आता 5 वर्षात चांगला विकास आहे. आता इथून पुढे काय सांगता येत नाही आता.
एकंदरीत पाहिलं किती वर्षापासून तुम्ही रिक्षा चालवताय?
10 वर्ष झालं ना.
10 वर्ष. 10 वर्ष या पूर्वीचे रस्ते आणि आताच्या रस्त्यामध्ये काही फरक आहे?
पहिल्या 10 वर्षाच्या अगोदर रस्ते खराबच होते.
खराब होते, म्हणजे बदल होतोय म्हणायचं. एकंदरीत पाहिला गेलं तर हेच परळीमधील जे प्रभू वैद्यनाथाच्या ज्या समोरची जी हे ॲटो पॉईंट आहे, ॲटो पॉईंटवाले एकंदरीत पाहिला गेलं तर रिक्षावाले आपल्यासोबत आहेत आणि एकंदरीत पाहिला गेलं तर कुणी व्यक्त होण्याचा प्रयत्न करतायत आणि दुसरीकडे पाहिल्या तर वेगवेगळ्या प्रतिक्रिया ज्या आहेत ते येताना पाहायला मिळत आहेत. मात्र याच दरम्यानचे आणखीन काही जे रिक्षा चालक आहेत त्यांच्या काही प्रतिक्रिया मिळतील का, एकंदरीत पाहणं हेच तेवढं महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र ज्या ज्या ठिकाणी रिक्षावाल्यांचे पॉईंट आहेत त्या त्या ठिकाणी जाऊन आपण त्यांच्या प्रतिक्रिया घेण्याचा प्रयत्न करतो. कॅमेरामॅन सोबत Suryoday मीडिया, Beed, परळी.